लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 जूनच्या जबरदस्त भागामध्ये कलाच्या मदतीला येणार आहेत ते म्हणजे आता स्वामीनाथन आणि अजून दोन कोल्हापुरामधले आणि कोल्हापुराच्या बाहेरचे दोन मोठे वेंडर जे राहुलच्या विरोधात पुरावा देणार आहेत. आणि स्वामीनाथन या सगळ्यामध्ये कलाच्या पाठीशी ठामपणे उभं राहत आता इकडे अद्वैतला तर सोडवणार, पण राहुलला कशी शिक्षा देणार? आयत्या वेळेला एक अशी व्यक्ती जी आता चांदेकरांच्या इकडे एंटर करणार आहे ती आता रोहिणी राहुलचं कारस्थान कलाला सांगणार आणि या सगळ्यामध्ये कला आणि त्याचबरोबर इकडे आता सरोज ह्या दोघी कशा एकत्र येऊन रोहिणीची बँड वाजवणार पाहूया. इकडे कला ऑफिसमध्ये आता सगळे कागदपत्र शोधत असते जेणेकरून तिला पावत्या मिळतील, पावत्यांमध्ये काहीतरी रिसीट मिळेल की आपण हे हिरे खरेदी केले होते, हे फ्रॉड नाही आहे पण इकडे काहीतरी फ्रॉड झालाय, पण ते रिसीट राहुलने गायब केलेली असते. त्याच वेळेला रोहिणीचा राहुलला कॉल येतो आणि ती म्हणते काय रे इकडे काय घडलंय तुला कळलंय का? यावरती राहुल म्हणतो कळलंय का? अगं ते सगळं मीच केलंय, अशी काय करतेस तू? यावरती रोहिणी म्हणते काय तू हे सगळं केलंस, कसं केलंस, काय केलंस? ती एक ना शंभर प्रश्न आता त्याला विचारते. त्यावरती तो म्हणतो हे बघ आत्ता सध्या इथे सरोज मामी सुद्धा आहे आणि त्याचबरोबर कला सुद्धा आहे, मी जर का आत्ता तुला काही सांगत बसलो तर उगाचच इकडे गडबड होईल आणि मग मात्र आता मीच माझ्या प्लॅनमध्ये अडकेन. तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा या अद्वैतला मी काही बाहेर पडू देत नाहीये. तोपर्यंत तिकडे आता कला येते आणि राहुल असं म्हणत ती राहुलला आवाज देते. राहुल चांगला सटपटतो, मागे वळून पाहतो. त्यावरती कला म्हणते काय रे कुणासोबत बोलत होतास आणि मी आल्यावरती इतका का गडबडलेला आहेस? त्यावरती तो म्हणतो नाही नाही, म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये अगं हे सगळे जे काही सिच्युएशन चालले ना त्याचाच विचार मी करत होतो. कोण आपल्याला अडकवायचा प्रयत्न करेल, कोण आपल्याला या सगळ्यामध्ये आता हे करेल, म्हणून मी हा घाबरून होतो जरासा. तोपर्यंत आता इकडे कला त्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवते कारण तिच्याकडे दुसरा पर्याय पण नसतो आणि तिला दुसरी कामं असतात. कला लगेच सायलीला कॉल करते आणि सायली तिला सांगायला लागते हे बघ तू काही काळजी करू नको, अर्जुन सर तुझी केस बघायला तयार आहेत आणि या सगळ्यामध्ये अर्जुन सर तुला जी हवे ती मदत करणार आहेत. फक्त ना तू सुद्धा तुझ्या परीने प्रयत्न कर, तू त्या हिऱ्यांच्या रिसीट किंवा बाकी सगळ्या ज्या काही रिसीट असतील ना त्या रिसीट जर का आणण्याचा किंवा मिळवण्याचा प्रयत्न केलास तर खूप बरं होईल असं म्हटल्यावरती मग आता कला म्हणते अगं सांगू का मी खरं तर सगळीकडे पाहिलं आणि सगळं ऑफिस धुंडाळलं पण कुठेही मला काही रिसीट वगैरे सापडलीच नाही आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मला खरंच काहीच कळत नाहीये की काय करू ते. यावरती सायली म्हणते नाही मग कोणीतरी पुरावे करप्ट करण्याचा प्रयत्न केलाय, असं कसं होईल की तुझ्याच ऑफिसमधून सगळ्या रिसीट गायब होतील? यावरती कला म्हणते हो तुझं म्हणणं बरोबर आहे, मला सुद्धा असंच वाटतंय. त्यावरती मग आता जवळजवळ वकील झालेली सायली इकडे सल्ला देते कलाला की तू एक काम कर ना, तू ज्या वेंडरकडून तुम्ही हिरे खरेदी केलेत ना त्या वेंडरला जाऊन भेट ना, म्हणजे कदाचित तुमच्याकडे रिसीट नसेल पण त्यांच्याकडे नोंद असेल ना तुम्ही खरे हिरे विकत घेतल्याची, आणि ते आपल्यासाठी खूप आता महत्त्वाचं ठरणार आहे. असं म्हटल्यावर ती कला म्हणते, बरं झालं सायली तू मला सांगितलंस, मी त्या हिऱ्याच्या वेंडरकडे जाते आणि वेंडरकडे जाऊन ताबडतोब या सगळ्यामध्ये आता त्यांच्याकडे कोणती वेगळी रिसीट आहे का ती मागते, म्हणजे कोर्टात उपयोगाला पडेल. नेमकं हे वाक्य राहुल ऐकतो आणि माझ्या कसं हे लक्षात नाही आलं की ह्या कलाला तिकडे रिसीट मिळू शकते ते. नाही नाही, काहीतरी गडबड आहे, आता मला त्या वेंडरला गाठायला पाहिजे. वेंडर म्हणजे बाणेकर वेंडर, ज्या वेंडरकडून अद्वैतने हिरे तर घेतलेले असतात पण त्याच वेंडरने आता इकडे या लोकांना काचा देऊन खरे हिरे परत घेतलेले असतात. तोपर्यंत मग आता इकडे कला पोचायच्या आधीच राहुल विचार करतो की मला बाणेकरकडे पोहोचलं पाहिजे. आणि त्याच वेळेला इकडे आता संगीता खूप उदास असते. संगीता या सगळ्यामध्ये विचार करत असते की काय घडतंय हे सगळं, म्हणजे आता माझा सोन्यासारखा जावई जो कधीही काही खोटं बोलत नाही आणि त्याच्यासोबत या अशा गोष्टी का घडतायत, मला खरंच कळत नाहीये की नक्की काय घडतंय ते. आणि ती सांगते, काहीही झालं तरी सुद्धा माझ्या जावयाला सोडवण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं सगळं मी आता करणार आहे, असं म्हणत ती आता देवाला पाण्यात ठेवते. आणि आम्ही तुझ्यासाठी काय नाही केलं, तुझ्यासाठी इतकं सगळं करून सुद्धा तू आता माझ्या जावयाला इकडे सोडवण्यासाठी काही प्रयत्न करत नाहीयेस. आज इतके तास उलटून गेले, माझे जावई जेलमध्ये आहेत, पण तुला त्यांची दया येत नाहीये का? तू या सगळ्यामध्ये हे का करते आहेस, देवा हे का करतोयस, असं म्हणत आता तिने देवांना पाण्यात ठेवलेलं असतं आणि पाण्यात देवांना ठेवून या सगळ्यामध्ये ती आता काहीही झालं तरी जोपर्यंत माझ्या जावयाला तू आता सुखरूप बाहेर आणत नाहीस तोपर्यंत मी या सगळ्यातून तुला पाण्यातून बाहेर काढणार नाही आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, असं म्हणत ती आता अद्वैतसाठी देव पाण्यात ठेवून बसलेली असते. इकडे तोपर्यंत काजल सुद्धा इकडे हात जोडून उभी असते आणि काहीही झालं तरी सुद्धा तू काळजी करू नकोस आई, दाजी लवकरात लवकर परत येतील, आपली बाजू सत्याची आहे आणि त्यामुळे दाजींना बाहेर यावंच लागेल, असं म्हणत ती आपल्या आईला समजवत असते. तर हे सगळं घडत असताना इकडे आता तोपर्यंत सगळ्यांची काळजी हे अनामिका घेत असते. अनामिका सांगत असते, आबा आबा तुम्ही थोडंसं ज्यूस घ्या, तुम्हाला थोडं बरं वाटेल, असं म्हणत ती आता आबांची काळजी घेत असताना तिकडून रजनी येते आणि रजनी म्हणते, मला काय वाटतं माहितीये का आबा, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आता सरोज वहिनींना फोन लावून बघता का, सरोज वहिनींना फोन लावा जेणेकरून सरोज वहिनी तिकडे काय घडलं आपल्याला सांगतील. आबा म्हणतात, हे बघ आपण जर का सारखं सारखं तिला कॉल केला तर उगाचच तिला या सगळ्यामध्ये डिस्टर्ब होईल आणि उगाचच तिला डिस्टर्ब केलं तर आता तिकडे केसकडे तिचं लक्ष लागणार नाहीये ना. थांब जरा, ती काहीही करून घरी येईल आणि आपल्याला सांगेल. हे सगळं बोलणं चालू असताना रजनी म्हणते, ठीक आहे आबा, तुम्ही जे काही म्हणताय ते मला पटतंय, असं म्हणत रजनी आता शांत होते. बरं, तोपर्यंत इकडे आता अनामिकाचे आई वडील येतात आणि आता हे कसं काय झालं आबासाहेब? आबासाहेब म्हणतात, खरंच काही कळत नाहीये, पण आमचा अद्वैतने काहीही केलेलं नाहीये, असं म्हटल्यावरती मग आता रजनी इकडे तिच्याकडे तिच्या आईकडे येते आणि समजावून सांगायला लागते. त्यावरती मग आता सतीश म्हणजे आता अनामिकाचा भाऊ, जो आता अद्वैतला अगदी कॉलेजपासून ओळखत असतो, सतीश सांगायला लागतो, आमचा अद्वैतवरती टोटली विश्वास आहे, अद्वैत कोणतीही गोष्ट चुकीची करणार नाही, मी त्याला काही आज नाही ओळखत आहे, त्याला मी कॉलेजच्या दिवसापासून ओळखतोय, अद्वैत कधीही कोणतीही गोष्ट चुकीची करणार नाही. तोपर्यंत रजनी अनामिकाच्या आईकडे येते आणि हे बघा अनामिकाची आई, तुम्ही या सगळ्यामध्ये आता गैरसमज करून घेऊ नका, आमच्या अद्वैतवरती जे काही आरोप लागलेत ते सगळे आरोप टोटली खोटे आहेत आणि आमचा अद्वैत असा नाहीये, आमचा अद्वैत कधीही या सगळ्यामध्ये खोटी कामं करत नाही, असं म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे सतीश म्हणतो, काकू तुम्ही एक्सप्लेनेशन द्यायची खरंच काही गरज नाहीये, आम्ही अद्वैतला कधीपासून ओळखतो मी, त्यामुळे काळजी करू नका, आमचा अद्वैतवरती विश्वास आहे, आमचं कुटुंब तुमच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये पूर्णपणे सामील आहे, तुम्ही चिंता करू नका. आबासाहेब खूपच अस्वस्थ असतात आणि ते सांगतात, काहीही झालं तरी सुद्धा अद्वैत सुटला पाहिजे. त्यावरती आता इकडे श्रीकांत सांगत असतो, आबा तुम्ही काळजी करू नका, मी मोठ्यातला मोठा आता वकील बघतो. आबा लगेच इकडे देवी आईच्या मंदिरात येतात आणि देवी आईच्या मंदिराच्या इकडे येऊन आजपर्यंत आम्ही आता जे काही चांगलं कृत्य केलेलं आहे त्याचं फळ आता माझ्या लेकराला दे, त्याला या सगळ्यातून सोडव, माझा अद्वैत पूर्णपणे निर्दोष आहे, त्याला कोणत्याही बाबतीमध्ये अडकवू नको, असं म्हणत देवाकडे प्रार्थना करत असतात. हे सगळं चालू असताना मग आता आबा पूर्णपणे आता हे सगळं करत असताना इकडे तोपर्यंत कला एक युक्ती करते. कलाच्या विचार येतो की हे एन केन प्रकारे काहीही झालं तरी आपल्याला आता मात्र हे सगळं करायलाच पाहिजे. मग जे महत्वाचे क्लायंट आहेत, ज्या क्लायंट आता खूप प्रतिष्ठित आहेत आणि जे क्लायंट आता चांदेकरांसोबत वर्षानुवर्ष जोडले गेलेले आहेत, चांदेकरांकडून कोणतीही फसवणूक केलेली गेली नाहीये त्यांची, आणि अशा क्लायंटला कला आता गाठते. ॲक्च्युली चांदेकर कुणाचीच फसवणूक करत नसतात, पण कोर्टामध्ये महत्वाची प्रेस्टिजियस व्यक्ती जर का साक्ष देईल तर ती साक्ष महत्वाची ठरेल, म्हणून याच कारणासाठी आता इकडे लगेचच हे सगळं करण्यात आलेलं असतं. मग त्याच वेळेला लगेचच पहिले क्लायंट म्हणजे स्वामीनाथन. स्वामीनाथनला कला कॉल करते. कला स्वामीनाथनला कॉल करून त्यानंतर लगेचच ती आता घडलेला प्रकार सांगायला लागते आणि कला सांगायला लागते की काहीही झालं तरी तुमची मदत मला हवी आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मला तुमची मदत लागणार आहे आणि तुम्ही कोर्टामध्ये साक्ष दिलीत तर आमच्यासाठी ती साक्ष खूप महत्त्वाची ठरणार आहे. स्वामीनाथन म्हणतात, तुम्ही काही काळजीच करू नका, मी तुमची साक्ष देणार आहे. मिसेस चांदेकर, तुम्ही निश्चिंत राहा. आणि मग चांदेकर कोर्टामध्ये आता कलाच्या आणि अद्वैतच्या बाजूने साक्ष देण्यासाठी तयार व्हायला आलेले असतात. तोचपर्यंत एकाच कला थांबत नाही, तर आता कला ताबडतोब दुसऱ्या वेंडरला कॉल करते. त्यांना कॉल करून ती आता सेम कहाणी सांगते आणि सर, तुम्ही जर का कोर्टामध्ये आलात तर या सगळ्यामध्ये आम्हाला तुमची खूप मोठी मदत होईल असं आता म्हणायला लागते. असं म्हटल्यावरती ते सांगतात, तुम्ही काही काळजी करू नका, चांदेकर किती प्रतिष्ठित नाव आहे याची कल्पना आम्हाला आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. काहीही झालं तरी आम्ही कोर्टात सामील होणार आणि कोर्टात साक्ष देणार हे मात्र खरं. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता तिसऱ्या वेंडरला कॉल केला जातो आणि कला त्यांना सुद्धा हेच सांगते. ते सुद्धा कलाला आश्वासन देतात की काहीही झालं तरी आम्ही तुमच्यासोबत असणार आहोत. असं म्हणत मग मात्र एक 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 करत कलाने खूप सारे पुरावे गोळा करण्याचा जो काही प्रयत्न केलेला असतो तो प्रयत्न पूर्ण होतो आणि कला विचार करते, बरं झालं मला इतकं तरी सुचलं की या सगळ्यामध्ये आता या गोष्टी करण्यासाठी मला आता तिघांची मदत मिळेल. तिघं कोर्टामध्ये येऊन ज्यावेळेला साक्ष देतील त्यावेळेला चांदेकरच्या बाजूने चांदेकरची बाजू भक्कम होईल आणि या सगळ्यामध्ये आता त्याला सुटण्यासाठी मदत होईल. तोपर्यंत बाणेकरांच्या इकडे आता ऑलरेडी राहुल आलेला असतो आणि हे पैसे घ्या. यावरती बाणेकर म्हणतात, काय आता काय? यावरती राहुल सांगायला लागतो, हे बघा, जोपर्यंत हे प्रकरण निपटत नाहीये, जोपर्यंत अद्वैतला शिक्षा होत नाहीये तोपर्यंत तुम्ही कोल्हापूरच्या बाहेर राहायचं आहे. कोल्हापूरमध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही आता एंट्री करायची नाहीये. असं म्हटल्यावरती जर का तुम्ही कोल्हापुरामध्ये दिसलात तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत इकडे आता जवळजवळ बाणेकरला धमकी दिल्यावरती बाणेकर म्हणतात, चला चालते वा इथून, तुम्ही मला हे सांगणारे कोण हो? यावरती अद्वैत इकडे आता राहुल सांगायला लागतो, हे कोण म्हणजे मी तुम्हाला माझ्या प्लॅनमध्ये सामील करून घेतलंय, माझा हा प्लॅन आहे. यावरती बाणेकर म्हणतात, हे बघा, मी तुमची मदत केले, मी तुमचा काही मोहताब नाहीये, चला निघा इथून, तुम्ही मला ऑर्डर सोडणारे कोण आहात हो? यावरती आता इकडे लगेचच राहुल नमतं घेतो, ऐका ऐका बाणेकर साहेब, तुम्ही तर एकदमच चिडलात, इतके रागवायची खरंच काही गरज नाहीये, मी तुम्हाला जे काही सांगतोय ते ऐका. म्हणजे कसं आहे ना, हे सगळं आपलं आहे ना, तुम्हाला या सगळ्यामध्ये जर का त्या लोकांनी कोर्टात बोलवलं, मग कोर्टामध्ये तुम्हाला सगळी उत्तरं द्यावी लागतील आणि मग त्यानंतर मग तुमच्यासाठी ते कठीण होईल ना, तुमची प्रतिष्ठा, तुमचे हे सगळं पणाला लागेल ना. म्हणून फक्त मी तुम्हाला इतकंच सांगतोय की हे केसचा निकाल लागेपर्यंत तुम्ही या सगळ्या प्रकरणापासून लांब राहा आणि मुळात एक काम करा, जे काही रिसीट आता अद्वैत चांदेकर यांच्याकडे तुमचे आहेत ते सगळे रिसीट डिलीट करून टाका, कारण कसं आहे ते रिसीट आपल्यासाठी जास्त रिस्की होऊ शकतात. कोर्टामध्ये जर का ते रिसीट गेले तर अद्वैतच्या बाजूने साक्ष फिरू शकते आणि म्हणून जे काही चांदेकर ज्वेलर्स सोबतचे रिसीट आहेत ते रिसीट पूर्णपणे आता कॅन्सल करून टाका, जेणेकरून आता ही गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरेल. यावरती बाणेकर थोडेफार शांत होतात आणि ठीक आहे तुम्ही म्हणताय तसं करायला मी तयार आहे असं म्हणतात. तोपर्यंत श्रीकांत आता फोनवरती बोलून घेतो. फोनवरती बोलून घेतल्यावरती तो आता आबांना सांगतो, मी खूप मोठ्या वकिलांशी डील केलेली आहे आणि खूप मोठे वकील आता आपल्याला मदत करायला तयार झालेले आहेत. आबा म्हणतात, देवी आईचीच कृपा म्हणायची, लवकरात लवकर अद्वैतच्या केसचा निकाल लागू दे आणि लवकरात लवकर अद्वैतची या सगळ्यातून सुटका होऊ दे. यावरती मग आता सांगायला लागतो श्रीकांत, आबा तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं आपल्या मनासारखंच होणार आहे. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सांगत असते, काय चाललंय मला कळत नाहीये. म्हणजे आता सगळं ठीक होऊन चांदेकरांच्या नावाला हा जो काही बट्टा लागलेला आहे हा बट्टा निघून गेला म्हणजे मिळवलं. सारखं आपलं चांदेकरांच्या मागे काही ना काहीतरी चालू आणि या अद्वैतच्या मुळे चांदेकरांचं नाव इतकं बदनाम झालंय ना. यावरती मग आता आबा म्हणतात, रोहिणी अद्वैतने काही केलेलं नाहीये, अद्वैतचा या सगळ्यामध्ये काही दोष नाहीये असं म्हटल्यावरती सगळेच जण अद्वैतच्या बाजूने ठामपणे उभे राहतात. तोपर्यंत मग आता इकडे रजनी सांगायला लागते, आबा तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. इकडे रोहिणी विचार करते, करा करा तुम्ही सगळं ठीक करण्याचा प्रयत्न करा, पण माझ्या राहुलने जो काही डाव खेळलाय ना त्या डावामध्ये अद्वैत असा अडकलाय आणि तो आता काही बाहेर येत नाही. तोपर्यंत कला आता इकडे बाणेकरांना शोधत शोधत आलेली असते. कला बाणेकरांच्या इथून रिसीट मिळवण्यासाठी प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला आता इकडे ती एका माणसाला विचारते, बाणेकरांचं ऑफिस. मग आता बाणेकरांचं ऑफिस कळाल्यावरती कला बाणेकरांच्या ऑफिसमध्ये ज्या वेळेला जायला निघते त्यावेळेला तिला सरोजचा कॉल येतो आणि सरोज म्हणते, कला अगं मी कोर्टात चाललेली आहे, तू कुठे आहेस? यावरती कला म्हणते, सरोज मॅडम तुम्ही कोर्टात पोहोचा, मला थोडासा वेळ लागेल, बाणेकर आहेत ना, आपण त्यांच्याकडून हिरे घेतो, मी त्यांच्याकडे आलेली आहे, त्यांच्याकडून मी आता सगळे रिसीट घेऊन तिकडे पोहोचते. त्यावरती मग सरोज सांगते, ठीक आहे मी कोर्टात जाते. त्यावरती कला म्हणते, सरोज मॅडम तिकडे ना अर्जुन सुभेदार नावाचे वकील येतील आणि ते आपली केस लढणार आहेत, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. यावरती मग आता सरोज म्हणते, ठीक आहे पण तू ये तिकडून तडक कोर्टात. मग आता सरोज आणि कला यांचं प्लॅनिंग ठरतं. तोपर्यंत कला आता इकडे घरी येते आणि कला सांगायला लागते सगळ्यांच्या समोर की अद्वैतने तर काही केलेलं नाहीये, चांदेकर काही करण्याची चुकीची शक्यताच नाहीये, पण चांदेकरला अडकवण्यासाठी कोण कसं काय करतंय हे शोधेपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. काहीही झालं तरी जोपर्यंत चांदेकरला निर्दोष मी सिद्ध करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत ती राहुलला जवळजवळ तोंडावरती धमकी देते. तिला आता राहुलचे साधारण प्रताप लक्षात आलेले असतात. मग निघताना कोर्टाच्या तारखेला ती आता देवी आईच्या समोर नमस्कार करते, देवी आईच्या समोर नमस्कार करते आणि आता आई तुला माहितीये चांदेकरने काहीही केलेलं नाहीये, त्याला या सगळ्यामध्ये आता तू निर्दोष बाहेर काढशील आणि या सगळ्यामध्ये माझ्या हातात काही पुरावा नाहीये ठोस, तो पुरावा तू मला मिळवून देशील अशी मी अपेक्षा करते. देवी आई प्लीज या सगळ्यामध्ये जे काही आहे ते तू निभावून ने, पुरावा माझ्या हातात दे, असं म्हणत कला ज्या वेळेला पुरावा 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 असं देवी आईला म्हणत असते त्याच वेळेला पुरावा तिच्या हातात येऊन टपकतो. ते म्हणजे एक वेंडर हातामध्ये आता इकडे खूप सारे काही कागदपत्र असतात ते खाली पडतात. कला त्यांना पाहते आणि हे वेंडरच आता कलाला त्या सगळ्या रिसीट देऊन कोर्टामध्ये मदत करणार असतात. आता हे वेंडर कोण आहेत, अचानक मदतीला हे वेंडर आल्यामुळे कलाची केस कशी सोपी होणार आहे, अद्वैतला सोडवणं कसं शक्य होणार आहे, सगळं सगळं येणाऱ्या भागातच समजणार आहे.